कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एकदा अपघाताची भीतीदायक घटना घडली आहे. Khed तालुक्यातील भरणेनाका परिसरात बुधवार दिनांक अठरा जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. स्कूल बस आणि नगरपालिकेच्या कचरा वाहून नेणाऱ्या डंपरमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत स्कूल बसमधील काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळलाय. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. बसमधील विद्यार्थी आणि उपस्थित शिक्षकांनी तात्काळ मदत मागवली. स्थानिक नागरिकांनी धाव घेत जखमी विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. प्राथमिक उपचारांसाठी त्यांना खेडमधील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून महामार्गावरती काही काळ गर्दी झाली होती. विशेष म्हणजे अवघ्या काही दिवसांपूर्वीच खेडमध्ये दुसऱ्या एका स्कूल बसचा अपघात घडला होता. त्यामुळे पालकवर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला असून संबंधित यंत्रणांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पुढील तपास Khed पोलीस स्टेशन मार्फत सुरू असून अपघाताचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे.